नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या NMK मराठीमध्ये सर्वांचं सर स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अन्न व औषध प्रशासन विभागात भरती 56 जागेसाठी भरती आलेली आहे. याची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पदाचे नाव व पदाची तपशील. पद क्रमांक 1 आहे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, 37 जागा. विश्लेषण रासायनिक शास्त्रज्ञ गट ब 19 जागा. टोटल जागा आहेत 56. शैक्षणिक पात्रता आहे नंबर 1 साठी द्वितीय श्रेणी BSc pharmacy पदवी. नंबर 2 आहे फार्मसी पदवी किंवा MSc. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. केमिस्ट्री, बायोकेमिस्ट्री किंवा द्वितीय श्रेणी BSc plus 18 महिने अनुभव. वयाची अट आहे 22 ऑक्टोबर 2024 रोजी 18 ते 38 वर्ष. मागासवर्गीय आणि खेळाडू अ 5 वर्ष सूट. नोकरीचे ठिकाण आहे मुंबई, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर. फीस आहे खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये, राखीवसाठी आहे राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 22 ऑक्टोबर 2024. परीक्षा नंतर करण्यात येईल. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी लिंक बायोमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अर्ज करू शकता.